पुढच्या चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये नीता देठे मॅडम लिहित आहेत माटुंगा मुंबई येथून. नीता देठे मॅडम यांनी माटुंगा मुंबई येथून लिहिलंय की रंग तुझ्या प्रेमाचे साऱ्या रंगाहून न्यारे, रंग तुझ्या प्रेमाचे साऱ्या रंगाहून न्यारे, त्यातच रंगून गेले माझे आयुष्य सारे, त्यातच रंगून गेले माझे आयुष्य सारे. वाह! तर तुझ्या प्रेमाचे रंग हे सगळ्या रंगाहून न्यारे आहेत आणि त्यामध्ये माझं आयुष्य हे जणू रंगून गेलं, ते सप्तरंगी झालं, असे अप्रतिम असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये भाग्यश्री परब मॅडम लिहित आहेत मुंबई येथून. भाग्यश्री परब मॅडम यांनी मुंबई येथून लिहिले की अनेक प्रश्न निघून गेले पाहून उत्तरांची वाट, अनेक प्रश्न निघून गेले पाहुनी उत्तरांची वाट, या वळणावर चालताना दिली शब्दांनी साथ, या वळणावर चालताना दिली शब्दांनी साथ. वाह वाह! खरंच की अनेक प्रश्न असे असतात ज्याची उत्तरं आपल्याला सापडत नाहीत. अनेक प्रश्न असे असतात ज्या प्रश्नांचा विचार करून आपण निरुत्तर होऊन जातो आणि त्यावेळी त्या वाटेवर चालताना, त्या वळणावर चालताना आपल्याला शब्द आपले साथ देतात. आपण शब्दांच्या माध्यमातून व्यक्त होतो. याबद्दलचे भाव मॅडमच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होते. आणि पुढच्या चारोळीमध्ये विद्या झिंजाडे मॅडम लिहित आहेत नवी मुंबई येथून. विद्या झिंजाडे मॅडम यांनी नवी मुंबई येथून लिहिले की राधा कृष्ण जशी प्रीत ही आपली, राधा कृष्ण जशी प्रीत ही आपली, मनोमनी सख्या तिला मी जपली, मनोमनी सख्या तिला मी जपली. तर आपली प्रीत ही राधाकृष्णासारखी आहे आणि त्यामुळं त्या प्रीतीला मी मनामध्ये जपलेला आहे, असे अप्रतिम प्रेमभाव व्यक्त करणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी. आणि या सुंदर अशा चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान कडून श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले सर तथा दादासाहेब सर लिहित आहेत तळेगाव दाभाडे येथून. श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी तळेगाव दाभाडे येथून हृदयजाकी या नावाने लिहिलंय. सर लिहित आहेत की एक दिवस सोनेरी महत्त्व आपट्याच्या पानाला, एक दिवस सोनेरी महत्त्व आपट्याच्या पानाला, स्वतः लुटून आपट्याच्या ठाई महत्त्व दानाला. वाह! स्वतः लुटून आपट्याच्या ठाई महत्त्व दानाला, ओसाड उभा असतो दानी स्वतःच्या सणाला, ओसाड उभा असतो दानी स्वतःच्या सणाला, ओळखून जगाचा व्यवहार जाणत्यांनी खडा लावला कानाला, ओळखून जगाचा व्यवहार जाणत्यांनी खडा लावला कानाला. तर ज्याचं महत्त्व दसऱ्याच्या दिवशी असतं तो स्वतः ओसाड होऊन तो आपली सारी पानं फांद्या या दान करून टाकतो. याबद्दलचे दानाचं महत्त्व सांगणारी सरांची ही अप्रतिम आणि सुंदर अशी चारोळी होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये स्वाती विष्णू नष्टे मॅडम लिहित आहेत सातारा येथून. स्वाती विष्णू नष्टे मॅडम यांनी सातारा येथून लिहिलंय की मनासारखे जगणे राहून माझे गेले, मनासारखे जगणे राहून माझे गेले, जबाबदारीचे ओझे मी कडेपर्यंत नेले, जबाबदारीचे ओझे मी कडेपर्यंत नेले, कडेपर्यंत नेले, कडेपर्यंत नेले. आणि जेव्हा जबाबदारीचं ओझं येतं तेव्हा आपलं जगणं राहून जातं आणि या जबाबदारीच्या ओझ्याखाली दबून अनेक स्वप्न आपली तशीच राहून जातात. म्हणून या जबाबदारीच्या ओझ्याला वाहता वाहता थोडंसं स्वतःसाठी जगलं पाहिजे, थोडंसं स्वतःचा विचार केला पाहिजे, थोडंसं आपल्या छंदांना जोपासलं पाहिजे, तरच आपण आनंदी राहू शकू. कारण जबाबदारीच्या आणि कर्तव्याच्या ओझ्याखाली वेळ पुरत नाही. मान्य आहे की खूप सारे कर्तव्य असतात, जबाबदाऱ्या असतात, त्यातून थोडीशी उसंतसुद्धा घेतली पाहिजे. अप्रतिम असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये कविता भावना विकोप प्रवीण अभ्यंकर सर लिहित आहेत, विहीगाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, हल्ली पालघर येथून. भावना विकोप या नावाने सरांनी सुंदर अशी कविता पाठवलेली आहे. प्रवीण अभ्यंकर सर लिहित आहेत, विहीगाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, हल्ली पालघर येथून. सर लिहित आहेत की काजवे टिमटिम जगा लखलखतो प्रकाश कैसे, काजवे टिमटिम जगा लखलखतो प्रकाश कैसे, तरी मानवी विकारांचा का विकास होत नाही, तरी मानवी विकारांचा का विकास होत नाही, जाणीवे स्त्री गुलाम भेदभाव कोरलाय, जाणीवे स्त्री गुलाम भेदभाव कोरलाय, बलात्कार होतोय तरी विकार जात नाही, बलात्कार होतोय तरी विकार जात नाही. खूप अप्रतिम सुंदर एक सामाजिक वास्तव मांडणारी सरांची ही चारोळी होती की काजवे टिमटिम जगा लखलखतो प्रकाश कैसे, तरी मानवी विकारांचा का विकास होत नाही, जाणीवे स्त्री गुलाम भेदभाव कोरलाय, बलात्कार होतोय तरी विकार जात नाही, विकार जात नाही. आणि खरं आहे की विकार जो आहे माणसाच्या मनातला तो जात नाही आहे, हे वास्तव आहे आणि हे बदलण्याची गरज आहे. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन होतं. पुढच्या चारोळीमध्ये प्रदीप पाटील सर लिहित आहेत, गणपूर, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथून. प्रदीप पाटील सरांनी गणपूर, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथून लिहिलंय, आवाज वाटतो भारी ऐकते दुनिया सारी, आवाज वाटतो भारी ऐकते दुनिया सारी, करतात कवी चारोळी मन सर्वांचे भरी, करतात कवी चारोळी मन सर्वांचे भरी. आणि खरं आहे की जेव्हा आपण आपली एखादी रचना तयार करतो, ती सादर करतो, तेव्हा मन भरून जातं, श्रोतेसुद्धा मंत्रमुग्ध होऊन जातात, कारण सारी दुनिया ती ऐकत असते. आणि कवी जेव्हा एखादी चारोळी करत असतो तेव्हा त्या ओळी जरी चार असल्या तरी त्यामध्ये अवघ्या जगाचं जे वास्तव आहे ते मांडत असतो, मनाचं वास्तव मांडत असतो आणि सुख दुःख या सर्व गोष्टींचं प्रतिबिंब त्या चारोळीमध्ये उमटत असतं. खूप अप्रतिम सुंदर अशी सरांची चारोळी होती. आणि यानंतर मागणं या शीर्षकाखाली चेतन सुरेश सपकाळ सरांनी विरार येथून लिहिले. मागणं या शीर्षकाखाली चेतन सुरेश सपकाळ सर लिहित आहेत विरार येथून. सरांनी लिहिलंय की आठवत असतील जरी नेहमी तरी शक्य नाही तुला बघणं. आठवत असलीस जरी नेहमी तरी शक्य नाही तुला बघणं. आठवत असलीस जरी नेहमी तरी शक्य नाही तुला बघणं. सुखी राहावीस आयुष्यात तुझ्या, सुखी राहावीस आयुष्यात तुझ्या, देवाकडे हेच मागतो मागणं. सुखी राहावीस आयुष्यात तुझ्या, देवाकडे हेच मागतो मागणं. वाह! तर तू जरी आठवत असली तरी तुला बघणं शक्य नाही आणि तू तुझ्या आयुष्यामध्ये सुखी राहावी असं देवाकडं मागणं मागतो. खूप अप्रतिम सुंदर असे प्रेमभाव या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होते श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये नवदुर्गा या शीर्षकाखाली कुमारी दीपिका दिनेश क्षीरसागर मॅडम लिहित आहेत दीपकाव्या या नावाने धारणी मेळघाट अमरावती येथून. कुमारी दीपिका दिनेश क्षीरसागर मॅडम यांनी दीपकाव्या या नावाने धारणी मेळघाट अमरावती येथून लिहिलंय. आजची सक्षम महिला विविध भूमिका साकारते. आजची सक्षम महिला विविध भूमिका साकारते. नवदुर्गा शोभे खरी दश हातांनी लढते. नवदुर्गा शोभे खरी दश हातांनी लढते, दश हातांनी लढते. तर आजची सक्षम महिला जी विविध भूमिका साकारत असते तीच खरी नवदुर्गा आहे, असं अप्रतिम असं शब्दांकन या मॅडमच्या चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या चारोळीमध्ये पांडुरंग म्हस्के सर लिहित आहेत. पांडुरंग म्हस्के सरांनी मुक्काम डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथून लिहिलंय की आठवांच्या सोबतीने भरू जीवनी आनंद, आठवांच्या सोबतीने भरू जीवनी आनंद, सुख अन समाधान जगू क्षण ते बेधुंद, सुख अन समाधान जगू क्षण ते बेधुंद, जगू क्षण ते बेधुंद. वाह वाह. आणि खरंच की आठवांच्या सोबतीने जीवनामध्ये आनंद भरूया आणि सुख आणि समाधानाने क्षण बेधुंदपणे जगूया. तर क्षण ज्याला जगता आले, क्षणांचा ज्यांना उत्सव करता आलो आला तर तेच जगू शकतात आनंदामध्ये. कारण प्रत्येक क्षण हा महत्त्वाचा असतो. गेलेली वेळ, गेलेले क्षण, गेलेले दिवस हे परत येत नाहीत. आपण हे झाल्यानंतर ते करू, ते झाल्यानंतर ते करू असा विचार करत गेलो तर कधीच ती गोष्ट संपत नाही. एकामागून एक गोष्टी येत राहतात आणि आपलंच जगायचं राहून जातं, क्षण जगायचं राहून जातं. म्हणून क्षणांना बेधुंदपणे जगलं पाहिजे असा सुंदर असा संदेश सरांच्या या चारोळीमध्ये होता. आणि पुढच्या चारोळीमध्ये श्री श्रीकांत मशीर भाते सर लिहित आहेत उधना सुरत गुजरात येथून. श्री श्रीकांत मशीर भाते सरांनी उधना सुरत गुजरात येथून नवसाहित्यिक या नावाने सरांनी लिहिले. निवडणुकीचे वारे या शीर्षकाखाली सर लिहित आहेत की दल अदल करती हाल जनतेचे सारे, दल अदल करती हाल जनतेचे सारे, जनतेच्या जीवावर निवडणुकीचे वारे, जनतेच्या जीवावर निवडणुकीचे वारे. तर दल बदलाबदली आणि निवडणुकीचे वारे जे आहे ज्यामध्ये जनतेचे हाल होतात याबद्दलचे भाव सरांच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या चारोळीमध्ये प्रभाकर पराठे सर लिहित आहेत चंद्रपूर येथून. प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिले रंगप्रेमाचा या शीर्षकाखाली की प्रेमा तुझा रंग कसा ज्याच्यात मिसळला तसा, प्रेमा तुझा रंग कसा ज्याच्यात मिसळला तसा, प्रेमाचे अनेक आहेत रूप, प्रेमाचे अनेक आहेत रूप, नात्याप्रमाणे बदलते प्रेमाचे स्वरूप, नात्याप्रमाणे बदलते प्रेमाचे स्वरूप. वा, तर अप्रतिम प्रेमाचे रंग दर्शवणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती की प्रेमाचा रंग ज्याच्यात मिसळला तसा असतो आणि त्याचं रूप काय आहे याचा जर आपण विचार केला तर नात्याप्रमाणे त्याचं बदलणारं स्वरूप हाच प्रेमाचा रंग आहे. तर या प्रेमाच्या रंगानंतर पुढच्या एका चारोळीमध्ये ज्योतिलीला प्रभाकर मॅडम लिहित आहेत. ज्योतिलीला प्रभाकर मॅडम यांनी चंद्रपूर येथूनच लिहिलं आहे की पणतीमधील तेल आणि वात त्यासवे प्रज्वलित होते ज्योत, पणतीमधील तेल आणि वात त्यासवे प्रज्वलित होते ज्योत, नाते तयांचे अतूट असते, नाते तयांचे अतूट असते, मंद तेजाने ज्योत प्रकाशते, मंद तेजाने ज्योत प्रकाशते, मंद तेजाने ज्योत प्रकाशते. वाह वाह. तर तेल आणि वात यांचं नातं ज्यामुळे ज्योत जी आहे ती प्रज्वलित होते, कारण त्यांचं नातं अतूट असतं आणि त्या अतूट अशा नात्याला मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं. पुढच्या चारोळीमध्ये आशिष देवसर लिहित आहेत चंद्रपूर येथून. आशिष देवसरांनी चंद्रपूर येथून लिहिलं आहे की आपलेच योग्य इतरांचे अयोग्य, आपलेच योग्य इतरांचे अयोग्य, अट्टहास हा वेळीच सोडून देणे, अट्टहास हा वेळीच सोडून देणे, स्वतःसहित इतरांच्या मतांचा आदर करणे शिकून घ्यावे, स्वतःसहित इतरांच्या मतांचा आदर करणे शिकून घ्यावे. आणि खरंच हा एक सुंदर असा सकारात्मक संदेश सरांच्या चारोळीमध्ये आहे की आपण प्रत्येक वेळेला आपलं खरं आणि इतरांचं खोटं, जे आपण बोलतो ते त्रिकालबाधित सत्य आणि जे इतर बोलतात ते संपूर्ण खोटं, अशीच भावना करून समोरच्या व्यक्तीशी बोलत असतो. परंतु इतरांच्या मताचा आदर करणं हे आपल्याला जमत नाही. कधीकधी आपण तो मुद्दाम करत नाही आणि त्यामुळं मतभेद वाढतात, क्लेश वाढतात, तर इतरांच्याही मतांचा आदर केला पाहिजे असा संदेश सरांच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होता. पुढच्या एका चारोळीमध्ये उल्हास सुधीर देशपांडे सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. उल्हास सुधीर देशपांडे सरांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय की दुःख मनातील कोणाला सांगता येत नाही, अश्रू डोळ्यातील कोणाला दाखवता येत नाही. दुःख मनातील कोणाला सांगता येत नाही, अश्रू डोळ्यातील कोणाला दाखवता येत नाही. लपवून दुःख मनातील चेहऱ्यावर दिसतो आनंद, लपवून दुःख मनातील चेहऱ्यावर दिसतो आनंद. यालाच म्हणतात जीवनाचा खरा स्वानंद, यालाच म्हणतात जीवनाचा खरा स्वानंद. आणि अगदी खरं आहे की जीवनाचा स्वानंद म्हणजे काय याबद्दलचे अप्रतिम असे भाव सरांच्या या चारोळीमध्ये होते की स्वतःचं दुःख जे आहे ते मनातल्या मनात ठेवून चेहऱ्यावर आनंद निर्माण करणं. अश्रू असतात ते कोणाला दाखवता येत नाही, दुःख असतं मनात ते कोणाला सांगता येत नाही, तरीही चेहरा हसरा असतो. त्या हसऱ्या चेहऱ्यामागचं दुःख जाणता आलं पाहिजे, त्या व्यक्तीच्या मनात काय चाललं आहे हे समजून घेता आलं पाहिजे. आणि ती कला एकदा जमली की निश्चितपणे जीवन हे सुंदर होऊन जातं. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये शर्वरी राजूसकर मॅडम लिहित आहेत कारंजा लाड, जिल्हा वाशिम, विदर्भ इथून. शर्वरी राजूसकर मॅडम यांनी कारंजा लाड, जिल्हा वाशिम, विदर्भ येथून लिहिलंय. माय या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की चुलीवर तवा आणि तव्यावर तिचा हात होता, चुलीवर तवा आणि तव्यावर तिचा हात होता, फाटकं लुगडं नेसून ही, फाटकं लुगडं नेसून ही देखना तिच्या साज होता, देखना तिच्या साज होता. वाह! तर माय आई जिचा चुलीवर तवा आणि तव्यावर हात होता, फाटकं लुगडं होतं तरीसुद्धा देखणा तिचा साज होता, अशी ही माय मॅडमच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये शब्दबद्ध मॅडमनी केलेली होती. आणि पुढच्या चारोळीकडे वळूयात ज्यामध्ये सौ दुर्गा देशमाने मॅडम राऊत मॅडम लिहित आहेत माजलगाव जिल्हा बीड येथून. सौ दुर्गा देशमाने राऊत मॅडम यांनी माजलगाव जिल्हा बीड येथून लिहिलंय की चराचर उजळवणारा किरण प्रकाशाचा तू, चराचर उजळवणारा किरण प्रकाशाचा तू, भरून पंखात बळ घे वेध आकाशाचा तू, भरून पंखात बळ घे वेध आकाशाचा तू, वेध आकाशाचा तू. वाह! चला तर मग पंखामध्ये बळ भरूया, आकाशाचा वेध घेऊया आणि आनंदी राहूया आपल्या एफ एमच्या टॅगलाईनसारखं, म्हणजेच आनंदी राहा, आनंद लुटा. रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम सोबत तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात. माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलास सोबत. आनंदी राहा, आनंद लुटा.